नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. hukumachi rani hi या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होता. इंद्रा आणि राणी जॉगिंगसाठी बाहेर जातात. थोडं दूर गेल्यावर राणी ड्रेस चेंज करते. तिला थोडं अनकम्फर्टेबल वाटत असतं, पण इंद्रा तर तिला या ड्रेसमध्ये पाहून तिच्याकडे पाहतच राहतो. त्याची राणीवरून नजरच हटत नसते. पण गजाभाऊ लपून त्यांचे फोटो काढत असतो आणि उर्मिलाला पाठवतो. तिकडे महा महाडिकांच्या घरी आबा तयार होत असतात. मालती आबांना कोटाचे बटन लावून देत असते. दोघेजण जुन्या आठवणींना उजाळा देतात. आबांचा मूड खूपच छान असतो. ते खूप प्रेमाने बोलत असतात. त्यावर मालती लाजून म्हणते, कोणी ऐकेल तर काय विचार करेल, आपलं वय तर बघा. तेव्हा आबा म्हणतात, प्रेमाला वयाचं काही बंधन नसतं. तिकडे इंद्रा आणि राणी छान गप्पा मारत जॉगिंग करत असतात. तेवढ्यात इंद्राला काय सुचतं काय माहीत, मध्येच राणीला थांबवून तो म्हणतो, चल आपण रेस लावूयात, बघू हुकमाची राणी जिंकते का नाही. त्यावर राणी लगेच तयार होते आणि रेस जिंकते सुद्धा. ती म्हणते, या हुकमाच्या राणीला कोणीच हरवू शकत नाही. पण त्यावर इंद्रा म्हणतो, काय झालं आता तुला ऑकवर्ड नाही का वाटत? तिकडे विक्रांत हट्ट धरून बसतो की आज मी फॅक्टरीत जाणार नाही. उर्मिला त्याला जाण्यासाठी खूप समजावत असते, पण विक्रांत काही ऐकायला तयारच नसतो. तो उर्मिलाला त्यांच्या प्लॅनबद्दल सांगत असतो, पण तिचा मोबाईल मध्ये मध्ये वाजत असतो आणि विक्रांत डिस्टर्ब होत असतो. इंद्रा राणी तर मस्त एक्झरसाईज करत खूप छान वेळ घालवत असतात. इंद्रा राणीला स्वतः सगळं शिकवत असतो, पण राणीला चाहूल लागते की कोणीतरी लपून त्यांना पाहतंय. पण इंद्रा त्याकडे दुर्लक्ष करतो. तो व्यक्ती दुसरा कोणीतरी नसून गजाभाऊच असतो. उर्मिलाच्या फोनमध्ये राणी इंद्राचे फोटो आलेले असतात. आता तिच्या पुढच्या प्लॅनसाठी उर्मिला सज्ज झालेली असते. विक्रांत उत्सुकतेने तिच्याकडे पाहत असतो. इकडे अचानक आबा गाडी घेऊन इंद्रा राणीला भेटायला येतात. राणी तर त्यांना पाहून लाजून लपूनच बसते, पण आबा म्हणतात, अरे त्यात काय झालं एवढं, व्यायामासाठी हेच कपडे सोयीस्कर असतात, जशी मला चिकू तशीच तू. आणि आबा निघून जातात. तेव्हा इंद्रा राणीला म्हणतो, ओ हुकमाची राणी पण घाबरते होय, मला तर माहीतच नव्हतं. दोघं पुन्हा लहान मुलांसारखे गोड भांडतात आणि घरी जायला निघतात. महाडिकांच्या घरी मालतीने राणीची आई आणि बुवांना घरी बोलवलेलं असतं. ते दोघं तर टेन्शनमध्येच असतात की ही मालती आता काय म्हणते आणि काय नाही. पण ती त्यांना छान पाणी देते, तब्येतीची विचारपूस करते. तेवढ्यात राणी इंद्रा घरी येतात आणि मालतीचं खरं काम सुरू होतं.
राणीच्या आईवडिलांसमोर मालती राणीचे जॉगिंगला गेलेल्या वेळचे फोटो दाखवत तिचा खूप अपमान करते. हे असले धंदे शोभतात का तिला, असं म्हणते. ते पाहून राणीची आईसुद्धा तिलाच रागवते. मालती राणीचा अजूनच अपमान करते आणि उर्मिलामध्ये पचकणार नाही असं होईल का? ती पण येते. राणी सांगते की हे कपडे मला इंद्रानीच घालायला दिलेत, पण मालती काहीही ऐकून घ्यायला तयार होत नसते. तरीही इंद्रा त्यांना नीट समजावून सांगतो की हे एक्सरसाइज करण्यासाठी असेच कम्फर्टेबल कपडे घालायला हवेत. त्यावर मालती म्हणते, आपण सुसंस्कृत घरात राहतो इंद्रा. तेव्हा इंद्रा म्हणतो, हो ना, मग सुसंस्कृत घरात घरातल्या लोकांना चांगलं ट्रीट करतात, हे असं नाही. इंद्रा राणीची बाजू घेऊन मालतीला आणि उर्मिलाला सगळं व्यवस्थित समजावून सांगतो आणि राणीच्या आईवडिलांना सुद्धा समजावून सांगतो की हे कपडे घालणं काही चुकीची गोष्ट नाही आणि राणीने चूक केलेली नाही. जर कोणी चूक केली असेल तर हे कपडे राणीला घालण्यासाठी सांगून मीच केलेली आहे. आणि राणीच्या आईवडिलांची विचारपूस करून त्यांना जेवण्यासाठी थांबायला सांगतो. ते ऐकून पुन्हा मालतीला धक्का बसतो आणि खूप चिडचिडही होते. मालती आणि उर्मिला मालतीच्या रूममध्ये पुन्हा राणीविरुद्ध आग उगाळत असतात. मालती म्हणते, या राणीने काय जादू केली इंद्रावर काय माहीत, नेहमी तिच्याच बाजूने बोलत असतो आणि त्या तिच्या आईवडिलांना सुद्धा आता इथं जेवायला थांबवलंय. आता हे भिकारडे लोक नेहमी आपल्या घरात येणार आणि असंच आपल्याला त्रास देत राहणार. त्यानंतर ते दोघे ठरवतात की राणीला आता सहजासहजी सोडायचं नाही. आणि पुढील भागात आपल्याला असं दिसतं की राणी तिच्या आईवडिलांसाठी स्वयंपाक करणार असते, पण उर्मिला आणि मालती किचनमधून सगळा भाजीपाला उचलून लपवून ठेवतात. पण आपली राणी साधीसुधी नाही तर hukumachi rani आहे. ती अशी सा सहज हार मानणार तर नाहीच आहे. ती काय युक्ती वापरणार हे पाहणं आता खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे पुन्हा भेटूया उद्याच्या इंटरेस्टिंग भागासोबत. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा.